2 फेब्रुवारी सोमवारच्या दिवशी gurupratipada आहे. या दिवशी स्वामींचा हा मंत्र बोला आणि हा नैवेद्य स्वामींना दाखवा. मित्रांनो, gurupratipada हा दत्त संप्रदायातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो सहसा माघ पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज दत्तात्रेयांचे अवतार कर्दळी वनात गुप्त झाले होते, म्हणून हा दिवस त्यांच्या निजानंद गमन किंवा गुप्त दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी भक्त स्वामी सेवेकरी गुरुभक्त गुरुपूजन करतात, पादुकांचे दर्शन करतात, उपवास करतात, गुरुचरित्राचे वाचन करतात. पण मित्रांनो, आपण जर स्वामींचे भक्त, स्वामींचे सेवेकरी असू तर हा दिवस चुकवायचा नाही, कारण आपण सुद्धा दत्त महाराज, स्वामी महाराज यांचे भक्त, यांचे सेवेकरी आहोत. म्हणून या दिवशी आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम दत्त श्रीपाद नरसिंह स्वामी समर्थाय नमः. आणि या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस स्वामींच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळी आणि खिरेचा नैवेद्य, त्यासोबत आमटी, भात, कांदा भजी असा नैवेद्य ताट करून स्वामींच्या समोर आपण ठेवायचा आहे. प्रेमाने आपुलकीने दाखवायचा. स्वामी नक्की तो ग्रहण करतात आणि प्रसन्न होतात. म्हणून हा दिवस चुकवू नका.